एनडीटीव्ही खाली घ्या.
असं आहे, मी Congress पक्षाचा विधानसभा मी आज Congress पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे आणि त्यानंतर मी Congress वर्किंग कमिटी, Congress च्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ Congress पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि मी Congress मध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठल्याही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. की प्रामाणिक जोपर्यंत Congress मध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाशी मी काम केलेलं आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये मी
मोबाईल पूर्ण वाट लावली.
अरे
माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित
सर, पण राजीनामा देण्यामागचं मूळ कारण काय होतं?
राज्यसभेची उमेदवारी मिळते का तुम्हाला?
राज्यसभा तुम्ही भाजप
मोबाईल खाली गेले
अशी जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपकडून तुम्ही राज्यसभा
भाजपाची कार्यप्रणाली मला
वर गेलेत बघा.
भाजपमध्ये जाण्याचा
पण तुला आधीच सांगितलं होतं की तू सगळ्यांच्या मध्ये येऊ नको. सगळे वेडे आहेत का इतका वेळ थांबलेले ते?
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन दिवसामध्ये मी राजकीय सर,
मोबाईल खाली घे मित्रा. अरे असं नाही हो बाबा, सगळ्यांचं ऐक ना.
प्रत्येक गोष्टीला काही कारण असलंच पाहिजे, प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज तगापर्यंत मी Congress चं काम केलेलं आहे. मला वाटतं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी Congress पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
तुमच्याबरोबर किती आमदार आहेत? सर, पण भाजपमध्ये तुम्ही भाजपमध्ये जाताय, राज्यसभेमध्ये जाताय.
अन्य पर्याय काय आहे?
एक एक एक
मुख्यमंत्रीपदी बसवलं.
One at a time. One, one at a time.
नाही येत आहे, मराठीत बोलतायत ते.
सर, तुम्ही भाजपमध्ये जाताय अशी चर्चा आहे.
राज्याच्या सर्वोच्च पदी मुख्यमंत्री पदावर बसवलेलं संधी दिलेली आहे, त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहे?
खाली करा ना भूमी.
मला
एबीपी.
मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी स्वभावाचा भाग नाही. मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळ्या पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका. मला हे जाहीरपणे सांगितलं पाहिजे, मी राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या भाजप सहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे. मी कधीही भेदभाव असा केलेला नाही. शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि निर्णय घेत असताना सर्व आमदारांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सर्वांना मी निधीच्या कमी जास्त प्रमाण झाला असेल तर सर्वांना निधी मी दिलेला आहे. मला मुद्दाम सांगितलं.
सर, पुढची वाटचाल काय असणार तुमची?
नाना पटोले नाना पटोले म्हणतायत.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब,
सीट शेअरिंग
अरे सोड नाही, खाली ठेव ना तू, खाली ठेव ना, वर नाही ठेवायचा.
पंकज यार.
असं नाही यार,
हात पुरत नाही तिथपर्यंत.
और इसीलिए निश्चित तौर पर
सर, सर, मोबाईल मोबाईल साईडला घे ना.
अधिकार
सर, खाली घे ना जरासं. जरासं. सर, खाली घे ना.
फायदा निश्चित एनडीए
चव्हाण
अरे तिकडे नाही भाऊ.
फार तू डायरेक्ट मध्ये टाकणार.
मी मध्ये थोडी टाकते, तिकडे येते मला थोडी आहे. सर्वांच्या मध्ये येते. येस, नाही बघ.
कहाँ पर?
Congress के अंदर अगर कोई नेता
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, नाना पटोले जे पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांनी अशी भूमिका मांडली की अशोक चव्हाणांना पक्षाने खूप दिलं, पण अखेर कुठल्या दबावपोटी त्यांनी निर्णय दिला हे मला माहिती नाही.
अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं. ते दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे Ashok Chavan हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं, मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं.
चव्हाण साहेब,
सर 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 वरिष्ठ नेत्यांचा मान सन्मान होत नाही Congress मध्ये. आता Congress आधीसारखी राहिली नाही असं म्हणावं.
मैं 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 किसी भी नेता से मैंने बात नहीं की है. मैं किसी को नेता से बात करने में मेरे को दिलचस्पी इसलिए नहीं कि हर आदमी का एक इंडिविजुअल फैसला होता है. मैं कोई उनके फैसले से मेरे को कोई ये मेरी कोई इसमें ये नहीं है, इन्वॉल्वमेंट नहीं है.
चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर तुमच्याबरोबर
आज मैंने नहीं बोला.
मॅडम, जरा थांबा, बाकीच्यांना पण प्रश्न विचारतो प्लीज.
मैं, मैंने किसी से भी आज बात नहीं
सगळे तुम्हीच पुढे उभारले तर तुम्ही सगळे प्रश्नच विचारायचे.
इतने सारे नेता जो हैं, मेरे नजदीक संबंध है, ऑब्वियसली मेरे से मेरे चाहते हैं, उनका फोन आए थे, बट I did not respond.
अरे तिकडे काय काय करणार?
आज जो फैसला हो चुका था उसमें
सर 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 सर
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर इतर काही Congress चे आमदार देखील जातील अशी जी चर्चा आहे ती किती खरं आहे? तुमच्याबरोबर राहतील का?
कोण काय करेल हे मला माहित नाही. माझी भूमिका आहे की कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही.
सागर सर, बूम खाली आहे ना.
बरं, आम्ही ऐकतो.
बूम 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 खाली या ना.
Thank you.